प्रश्न क्रमांक 1. कोणत्या झाडाच्या बिया वाऱ्याने उडून पसरतात? आपले पर्याय आहेत 1 कापूस, 2 नीम, 3 पिंपळ, 4 साग. उत्तर जाणून घेण्याआधी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 कापूस. प्रश्न क्रमांक 2. कोणत्या देशात आकाशात दोन सूर्य दिसतात? आपले पर्याय आहेत 1 चीन, 2 भारत, 3 जपान, 4 रशिया. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 रशिया. प्रश्न क्रमांक 3. कोणत्या प्राण्याच्या डोळ्यात कधीही पाणी येत नाही? आपले पर्याय आहेत 1 उंट, 2 मांजर, 3 साप, 4 शहामृग. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 साप. प्रश्न क्रमांक 4. कोणता पक्षी डोळे उघडे ठेवून झोपू शकतो? आपले पर्याय आहेत 1 बदक, 2 गरुड, 3 कावळा, 4 कबूतर. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 बदक. प्रश्न क्रमांक 5. कोणत्या जीवामध्ये हृदय आणि मेंदू दोन्ही नसतात? आपले पर्याय आहेत 1 जेलीफिश, 2 ऑक्टोपस, 3 स्टारफिश, 4 केचुआ. उत्तर माहीत असल्यास कमेंट करत चला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 जेलीफिश. प्रश्न क्रमांक 6. कुत्र्याला कोणता रंग पाहिल्यावर जास्त राग येतो? आपले पर्याय आहेत 1 लाल रंग, 2 निळा रंग, 3 पिवळा रंग, 4 हिरवा रंग. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 लाल रंग. प्रश्न क्रमांक 7. कोणत्या देशात काळ्या रंगाचे लग्नाचे कपडे परंपरेने घातले जातात? आपले पर्याय आहेत 1 स्पेन, 2 जपान, 3 चीन, 4 कोरिया. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 स्पेन. प्रश्न क्रमांक 8. कोणते फळ बाहेरून काटे पण आतून गोड असते? आपले पर्याय आहेत 1 फणस, 2 रामफळ, 3 अननस, 4 काकडी. उत्तर माहीत असल्यास कमेंट करत चला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 अननस. प्रश्न क्रमांक 9. मुकेश अंबानी यांचा जन्म कोणत्या देशात झाला? आपले पर्याय आहेत 1 भारत, 2 इंग्लंड, 3 UAE, 4 Yemen.
तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, यमन. प्रश्न क्रमांक 10. IPL मध्ये खेळणारा पहिला अमेरिकन खेळाडू कोण होता? आपले पर्याय आहेत 1 नाजाब सय्यद, 2 अली खान, 3 मोहम्मद खान, 4 कुमार यादव. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अली खान. प्रश्न क्रमांक 11. कोणत्या देशात माणसांपेक्षा जास्त मेंढ्या आहेत? आपले पर्याय आहेत 1 न्यूझीलंड, 2 ऑस्ट्रेलिया, 3 आयर्लंड, 4 थायलंड. उत्तर माहीत असल्यास कमेंट करत चला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, न्यूझीलंड. प्रश्न क्रमांक 12. सर्वात लहान केळं कुठे आढळते? आपले पर्याय आहेत 1 भारत, 2 फिलिपाईन्स, 3 इंडोनेशिया, 4 मलेशिया. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, मलेशिया. प्रश्न क्रमांक 13. जमिनीवर झोपल्याने कोणता आजार बरा होतो? आपले पर्याय आहेत 1 डोकेदुखी, 2 पाठदुखी, 3 सर्दी खोकला, 4 मधुमेह. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, पाठदुखी. प्रश्न क्रमांक 14. जगातील सर्वात महाग रक्त कोणत्या जीवाचं असते? आपले पर्याय आहेत 1 शार्क मासा, 2 ऑक्टोपस, 3 हॉर्सशू क्रॅब, 4 डॉल्फिन. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, हॉर्सशू क्रॅब. प्रश्न क्रमांक 15. असा कोणता जीव आहे जो नर असूनही बाळाला जन्म देतो? आपले पर्याय आहेत 1 ऑक्टोपस, 2 सीहॉर्स, 3 डॉल्फिन, 4 कासव. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, सीहॉर्स. प्रश्न क्रमांक 16. मानवी शरीरातील कोणता अवयव सर्वात जास्त काम करतो? आपले पर्याय आहेत 1 हृदय, 2 मेंदू, 3 यकृत, 4 फुफ्फुस. उत्तर माहीत असल्यास कमेंट करत चला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, मेंदू. प्रश्न क्रमांक 17. कोणत्या प्राण्याची जीभ निळ्या रंगाची असते? आपले पर्याय आहेत 1 वाघ, 2 हत्ती, 3 जिराफ, 4 कुत्रा.
तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, जिराफ. प्रश्न क्रमांक 18. भारतात कोणते शहर गुलाबनगरी म्हणून ओळखले जाते? आपले पर्याय आहेत 1 जयपूर, 2 पुष्कर, 3 सिकंदराबाद, 4 बंगलोर. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, पुष्कर.